मुंबई गोवा महामार्गावर वाहतूक आठ तासांपासून ठप्प आहे. गॅसचा टँकर तिथे उलटला आणि त्यामुळे तिथे मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झालेली आहे. हातखांबा गावातील वाणीपेठ इथे नागरिकांना सुरक्षित ठिकाणी आता हलवण्यात आलंय. टँकर सरळ झाल्यानंतर त्यामधला गॅस हा दुसऱ्या टँकरमध्ये ट्रान्सफर केला जाणार आहे. गेल्या दोन महिन्यातली ही दुसरी घटना आहे. मोठ्या प्रमाणात इथे अवजड वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्याचं दिसतंय. आपण पाहतोय मुंबई गोवा महामार्गावरील वाहतूक आठ तासांपासून ठप्प आहे आणि या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी प्रणव पोळेकर. प्रणव, गेल्या आठ तासांपासून वाहतूक ठप्प आहे, सध्याची काय परिस्थिती आहे, काय माहिती आहे?
सध्या जे आहे तो गॅस टँकर आहे सरळ करण्याची प्रक्रिया जी आहे ती सुरू करण्यात आलेली आहे आणि सरळ केल्यानंतर या गॅस टँकर मधला जो गॅस आहे तो दुसऱ्या टँकरमध्ये शिफ्ट केला जाईल आणि त्यानंतर जी टँकर जो आहे तो खाली पडलेला आहे पुलावरनं त्याला वरती काढण्याची प्रक्रिया जी आहे ती केली जाईल. मात्र सध्या जर मुंबई गोवा महामार्गाची परिस्थिती बघायला गेलो तर अवजड वाहनांची जी वाहतूक जी आहे ती बंद करण्यात आलेली आहे. मात्र जी छोटी वाहनं आहेत त्यांची वाहतूक जी आहे ती वळवलेली पाहायला मिळते. ती पाली मार्गे निवळी या घाटामध्ये जी आहे ती वाहतूक वळवण्यात आलेली आहे आणि उर्वरित जी अवजड वाहनं आहेत त्यांची मात्र वाहतूक पूर्णतः ठप्प आहे. ती अजून सुरू होण्याची शक्यता कमी आहे, कारण जोपर्यंत या गॅस टँकर मधला गॅस जो आहे तो दुसऱ्या टँकरमध्ये शिफ्ट केला जात नाही तोपर्यंत गॅस टँकर वरती काढला जात नाही तोपर्यंत वाहतूक जी आहे ती अवजड वाहनांची पूर्णतः बंद राहणार आहे. मात्र छोटे वाहनांची वाहतूक जी आहे ती निवळी मार्गे पाली या ठिकाणी जी आहे ती काढण्यात आलेली आहे, अशा पद्धतीची माहिती जिल्हा प्रशासनानं दिलेली आहे. आणि सध्या युद्ध पातळीवर म्हणजे आताच्या घडीला जर बघायला गेलं तर इथला जो गॅस टँकर आहे तो आता सरळ करण्यात आलेला आहे आणि सरळ केल्यानंतर या गॅस टँकर मधला जो गॅस आहे तो दुसऱ्या टँकरमध्ये जो आहे तो शिफ्ट केला जाणार आहे आणि त्यासाठी टेक्निकल टीम देखील या ठिकाणी दाखल झालेली आहे.
अगदी धन्यवाद प्रणव दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
Zee चोवीस तास.